हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. तर रोज तुम्हाला सगळ्या ताईंना आतुरता लागलेली असते की उद्याच्या व्हिडिओमध्ये काय आहे किंवा आजच्या व्हिडिओमध्ये काय असेल. चला तर मग पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे. त्या अगोदर काही प्रश्नांची उत्तरं द्यायची होती. तर एक कमेंट अशी आली होती की ताई, तुम्ही घराला जंगल विलास नाव का दिलं, त्याच्या मागचं काय रिझन आहे प्लीज सांगा. तर हे बघा, जंगल विला घराला देण्यामागचं कारण काय आहे की असं नाही की घर जंगलामध्ये आहे. डोंगराच्या कराला बऱ्याच लोकांना दिसतं की डोंगराच्या साईडला घर आहे, मग ते जंगलात आहे की काय असा बऱ्याच लोकांचा भ्रम आहे, पण अजिबात नाही. वस्ती आहे आमच्या इथं, बरेचसे घरं आहेत, जवळजवळ म्हणजे 100 ते 150 घरं असतील. एक छोटीशी वस्ती आहे. घराच्या साईडला डोंगर जरूर आहे, पण घराच्या इकडच्या साईडला बरेचसे लोक राहतात, रस्ता पण आहे. तर जंगल विला नाव का दिलं, तर खूप सारी झाडं लावलेली आहे आम्ही तिथं, ग्रीनरी आहे, साईडला डोंगर आहे आणि एक जंगल विला नाव आम्हाला सगळ्यांना आवडलं, त्याच्यामुळं आम्ही जंगल विला नाव असं घराला दिलं. त्याच्यामागचं हेच कारण आहे, दुसरं काय कारण नाही आहे की घराला आम्ही जंगल विला नाव देण्यामागं. तर आज म्हटलं चला घरामध्ये जितक्या पण बॉटल्स आहेत, थर्मास आहेत, पाण्याच्या बॉटल मुलांच्या स्कूलच्या सगळ्या स्वच्छ करून ठेवाव्यात. हप्त्यातनं एकदा हे काम करायला घेत असतो आम्ही, शक्यतो शनिवारी रात्रीतच घेत असतो. मुलांना सुट्टी असते ना रविवारी, त्याच्यामुळं शनिवारी रात्रीचं घेतलं की ते छान अशा सुकतात.
तर चला, सकाळचे वाजलेले आहेत 9 आणि आज छानपैकी पाऊस नाही काय नाही, मस्तपैकी ऊन पडले. आणि सकाळ सकाळ 9ला आमच्या इकडं लाईट होती बोरवेलची. तर लाईट आल्याच्या नंतर बोरवेल चालू केलाय. तर बघते आता वरती टाकीत पडतंय का नाही. काही वेळेला काय होतं का डिम लाईट असली तर तिकडनं चालू झालेलं दिसतं आणि इकडं पाहिलं तर टाकीत पाणीच पडत नाही, असा प्रॉब्लेम होतो. आणि बऱ्याचदा एक दोन वेळेस एक दोन ताईंच्या कमेंट्स आले होते की ताई तुम्ही पाणी कोणतं वापरता, तर तुम्हाला पाणी कशाचं आहे, म्हणजे गोडं पाणी आहे का विहिरीचं वापरता की कसलं वापरता. तर आम्ही पाणी बोरवेलचंच वापरतो. तर बघते आता पाणी वरती पडतंय की नाही पडत. आवाज तर येतोय टाकीचा. तर ही आमची टाकी एवढी मोठी ही, आणि त्याच्यानंतर वरती थोडंसं असं पार्टी टाईप थोडंसं केलेलं आहे, पण अजून तिथं काही ठेवलेलं नाही. तर हे पहा, आलंय पाणी पडतंय.
आता जवळ पडन तवर अजून काही एवढा बोर वाढलेला नाहीये. भरपूर मोठी टाकी आहे आतमध्ये. तर हे पहा, ही अशी टाकी आहे पूर्ण साईडनी सगळं असं बसवलंय त्याला. आणि याला म्हणजे कुलूपच असतं, लॉकच असतं, पण आता पाणी सोडलंय म्हणून पाहण्यासाठी खोललंय. पण आता सध्या मुलं कुणीच घरी नाही आहेत. आणि बाबा हे पहा इथं मस्त आराम करू राहिलेत. बाबांची जागा आहे, कधी जुन्या घरी जात असतेत, कधी इथं करतात आराम, कधी घरात करतात, कधी बाहेर करतात. त्यांना दिवसभर कसं दिवस कसा काढायचं हे पडलेलं असतं, त्याच्यामुळं कुठं पण आराम करतात ते. पण आता म्हणले पाणी चालू आहे तोपर्यंत इथं आराम करतोय काय, है ना बाबा? आता किती वेळ चालन बोर?
आता मग बघतो ना आता तेवढं.
हा आता काय आहे, थोडा वेळ चालतो, जास्त वेळ चालत नाही, कारण म्हणावा अशा आतापर्यंत पाऊस झालेले नाहीत. आणि ज्यावेळेस चांगले पाऊस होतील ना त्यावेळेस मग बोर म्हणजे कंटिन्यू चालणार आहे, विषयच नाही मग. आणि तर उन्हाळ्यामध्ये काय होतं की टाकी एवढी भरून ठेवली ना की उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही आम्हाला. नंतर नंतर येतो शेवट शेवट 1.5-2 महिने, पण अगोदर एवढी मोठी भरून ठेवली तर मग भरपूर होती. तर ज्यावेळेस पाऊस पडतो ना मग त्यावेळेस याच्यापेक्षा डबल चालतो बोर. पण आता काही थोडा चालू राहिला, पण आता काम चालतंय. आणि तसं पाहायला गेलं तर या पाण्यामध्ये क्षार भरपूर येतं. म्हणजे आरो पण आहे ना आमचा डायरेक्ट 4-5 महिना मिळून लगेच खराब होतो, इतका पाण्यामध्ये इतके क्षार आहेत याच्यामध्ये. जर जिथं पाणी टाकन ना तिथं फरची लगेच व्हाईट पडती. तर चला असो काय असन ते, कारण गावाकडे विहीर पण आहे, विहिरीचं पाणी पण आहे, पण नाही वापरत आम्ही विहिरीचं, शक्यतो बोरचंच वापरतो. तर इकडे बघा कवठाच्या झाडाला मस्त कवठा आलेत किती छान. तर आता हे पिकल्यानंतर मज्जाच मज्जा आहे, कवठाची चटणी काय, तर त्याच्यानंतर तसा गुळ कालून खायला काय. तर हे असे सहसा आता बरेच झाडं होते इकडं, पण ज्याच्या त्याच्या परीने सगळ्यांनी प्रत्येकाने म्हणजे बांधावर किंवा वावरात मग सावली पडती पिकांवर, त्याच्यामुळे तोडून टाकलेत सगळ्यांनी. तर हे एकच आहे, पण आम्ही नाही तोडलं, म्हणलं राहू द्यावा ते तेवढंच म्हणजे नाही का होईल म्हणलं. त्याच्यानंतर पहा हे इथं घर आमचं स्टॉप होतंय आणि याच्या पाठीमागं सगळं म्हणजे शेतीच शेती आहे आणि डोंगरच डोंगर आहे. तर बऱ्याचदा म्हणजे असा क्वेश्चन विचारला गेलेला आहे की तुमच्या घरामागची शेती आणि शेजारची शेती तुमचीच आहे का? तर नाही, आमची नाही आहे, आमच्या भावकीची आहे ती, आमची स्वतःची नाही. तर इथपर्यंत जिथपर्यंत कंपाऊंड केलंय ना तिथपर्यंत ते माग सगळा जो कचरा टाकलाय तो सगळा आम्ही खत तयार करण्यासाठी माग जे पण आहे ओला कचरा ते सगळं मागं टाकत असतो. त्याच्यापासून रासायनिक खत तयार होतं आणि जेवढं खत तयार होईल तेवढं पुरतं तेवढं झाडांना टाकतो आम्ही. इकडं बघा ह्या साईडला पण शेतच आहे सगळं. तर इकडे ही सध्या गवार पेरलेली आहे, तर गवारी ते म्हणजे नाते भाईबंद. आणि तिकडे बघा लांब डोंगरावरती सगळे गुरं चरायला घेऊन गेलेले आहेत, दिसतात ते. पहा आजकाल म्हणजे गाया म्हशींची गुरांची मज्जा आहे, हिरवागार चारा डोंगरावरती आहे. तसं उन्हाळ्यामध्ये लय हाल होतात मग.
तर आता पडतंय पाणी. हे होते तेव्हा त्यांनी सगळी साफ केली होती टाकी, त्याच्यामुळे लवकर लवकर काय साफ करायची जरूरत पडत नाही. तर बाबा मग जोपर्यंत चालतोय तोपर्यंत बसा, मग नंतर कुलूप लावून टाका याला. ध्रुवमुळे भीती वाटती, तर तसंही म्हणजे याला पण कुलूप आहे. त्याच्यानंतर इथं ह्या छोट्या गेटला पण कुलूप असतं आणि त्याच्यानंतर इथं जो माझा बेडरूम आहे त्याच्यानंतर इथं ह्या दरवाजाला पण कुलूप असतं. त्याच्यामुळे ध्रुवला इकडे येण्याचा काही चान्सच नसतो ह्या टाकीवरती. शक्यतो फक्त बोर ज्यावेळेस चालू करीन त्यावेळेस बाबाच येत असते आमचे. बाबा बोर चालू बंद करून मग या खाली. हा
हा, मग बरं. असं खाली गेला.
हा, खालच्या घरी जायचंय ना तुम्हाला?
हा, पण पाण्यात बंद करायचा चोर चालायचं काय होतं?
हा, जवळ चालन तवर मग हाय तर, नाही तर मग मी बंद करते, जा तुम्ही.
जमलं.
जमन ना?
पटकन डोकं जाताना मोकार व्हायला जायचं.
हा. आमच्या बाळांचा बघा इथं आराम चाललाय मस्त. हनी झोपला बेटा? ए हनू, सुटी सुटी कुठे गेली? चंदन कस्तुरी. मस्त आवळ्याचं झाड आहे आणि आवळ्याच्या झाडाखाली मस्त आराम चाललाय यांचा. ओय चंदन कस्तुरी, करा आराम, चालली मी, नाही डिस्टर्ब करत तुम्हाला. आणि हे मात्र त्यांच्यापासून लांबच आहेत, त्यांच्यात मिक्स नाही होत हे काळू बाळू. ऐ हे कोपऱ्या कोपऱ्यानीच पळत राहते सारखी. तर चला छान असं पटकन आज लवकर काम आवरलंय. अक्कानी मी आणि ताईने तिघींनी मिळून जेवण केलंय आणि त्याच्यानंतर अक्काला आज मेहंदी लावायची होती, त्यांना मेहंदी लावून दिली. आणि बऱ्याच दिवसाचं तुमच्या कमेंट्सचं उत्तर द्यायचं आहे आज. तर ते काय की जी काटवट आहे पारंपरिक आपली जी काटवट आहे आता पाहायला पण मिळत नाही, याच्याविषयी भरपूर जणांना माहिती पाहिजे. तर म्हणलं चला याच्याविषयी सांगावा. तर याला घेतलेलं झालंय 3-4 महिने आहे ना ताई? तर हे पहा असे आहे. आणि आज काम याच्यामुळे लवकर आवरलंय कारण की आज जायचंय मम्मीकडं. म्हणलं चला मुलांना शनिवार रविवार आहे सुट्टी, तर जाऊन यावं आणि उद्या परत माघारी यायचंय. आणि काय ध्रुव यायची वाट बघू राहिले मेन, तर आम्ही ध्रुव आला की मग निघणार आहे. त्याच्यामुळे आज पटापट आवरून घेतलंय. म्हणलं ही काटवटी विषयी सांगू म्हणलं तुम्हाला.
बरेच दिवस झाले गेलो नाही, म्हणजे तसं जवळच आहे, जाता येता मार्केटमध्ये चक्कर झाल्याच्या नंतर आम्ही एक 15-20 मिनिटं अर्धा तास जाऊन येत असतो. पण मुक्कामाला आता कधी गेलतो, जागरणाला गेलतो ना?
हा, जागरणाच्या वेळेसच गेलतो, त्याच्यानंतर परत गेलोच नाही मुक्कामाला. तर म्हणलं चला आज उद्या आहे सुट्टी तर.
मग हा हे म्हणले सुट्टी आहे तर जाऊन या एखाद्या वेळेस, पण तुम्ही जात नाही कधी, तेच म्हणले सकाळी. तर म्हणलं मग ठीक आहे चला आज जाऊन उद्या 5 वाजेपर्यंत रिटर्न येता येईल. त्याच्या अगोदर एका ताईंनी ना जंगल विला रेसिपीजमध्ये बऱ्याच वेळा कमेंट केली होती की ताई काठवटीबद्दल सांगा, काठवटीबद्दल सांगा. त्याच्याबद्दल आम्ही सांगितलेलं आहे डिटेल, पण तरी पण पुन्हा ज्या नवीन ताई आपल्या फॅमिलीमध्ये आलेल्या आहेत त्यांच्यासाठी तर ही पहा अशी लाकडाची काठवट आहे आमची आणि छान आहे, मीडियम साईज आहे. याच्यापेक्षा मोठ्या पण नाही, हीच मोठी होती ना ग सगळ्यात?
नाही नाही, याच्यापेक्षा मोठ्या होत्या ताई.
होती ना, होती ना, खूप मोठी होती है ना.
हो, म्हणजे अजून पण आमच्या आजीकडे पण याच्यापेक्षा मोठी काटवट आहे. तर म्हणजे तिला त्याच्यामध्ये सराव झालेला आहे. असं मस्त भाकरीचं पीठ मळती ना ती, आणि भाकरी पण मऊ लुसलुशीत होती त्याच्यामध्ये त्यांना.
हा, माझ्या आईच्या आईकडं. हा, आणि खूप मोठी होती तिच्या. मला म्हणजे मी तर लहानपणापासून ती काठवट तिच्याकडे बघते. जसं मला आता माझा मुलगा म्हणजे एवढा मोठा झाला तरी पण तिच्या घरामध्ये ती काठवट आहे एवढी मोठी, ती त्याच्यातच भाकरी करते. तर ही पहा आमची अशी आहे, याच्या म्हणजे याच्यापेक्षा एक मोठी मिळते आमची, ही 2 नंबर साईज आहे. तर काठवटीमध्ये ना बऱ्याच प्रकारचे लाकडाच्या काठवटी बनलेल्या असतात, घेऊ तसं असतात.
हा
आता हे आम्हाला पण याच्याबद्दल नॉलेज नव्हतं, पण ज्यावेळेस आम्ही खरेदी करायला गेलो तर तुम्हाला सांगतो आम्ही कुठून केलं. आता हे आजकाल हे असे पारंपरिक भांडे कुठं पण मिळणं बंदच झालेलं आहे, म्हणजे इम्पॉसिबल. ऑनलाईन पण नाही, कुठं काय नाही, एखाद्या वेळेस कुठे मिळालं तर ते पण खूप रेअर. तर आम्हाला एक जणांनी ॲड्रेस सांगितला होता की जी वाळवण्याची यात्रा असते ना, वर्षातून एकदा लागते वाळवण्याची जत्रा, तिथे तुम्हाला हे लाकडी सामान मिळेल.
हा
तर गेल्या वर्षी मग आता म्हणजे आता जी यात्रा गेली ना त्यावेळेस आम्ही गेलतो, 3 महिन्यापूर्वी यात्रा झाली ती. आणि मग तिथनं जाऊन आम्ही ही काटवट लय शोधली आणि शेवटी यात्रा मी म्हणलं लोकांनी असं सांगितलं आपल्याला इथे तर काटवट नाही. आमच्या गावातल्या मैत्रिणी पण म्हटलं होतं की तुम्हाला तिथे मिळेल ताई, तुम्ही तिथे जा. सगळी यात्रा फिरलो पण जी काटवट आणि लाकडी सामान पाहिजे तेच नव्हतं. आणि म्हणलं काय रिटर्न यायला निघलो पार गाडीत बसायला, तर एका साईडला कोपऱ्याला आहे ना, म्हणजे असं खाली उतरल्याच्या नंतर याचेच सगळे दुकानं लागलेले होते लाकडी साहित्यांचे, काठवटींचे. तर मग गाडीत बसायचं तर म्हणलं तिकडचं आपलं पाहायचं राहिलं, सगळी यात्रा आपण फिरलो तेवढंच आपलं बघायचं राहिलंय. तर मग मी ह्यांना म्हणलं चला बरं तिकडं आहे का पाहू. तिकडं आतमध्ये आम्ही खाली थोडंसं असं खाली येते दिसत नाही, तिकडं लागतं ते. तर खाली उतरलो आणि तिथं सगळे हे लाकडी सामानांचेच दुकानं होते,
हो, बैलगाड्या, परत त्याच्यानंतर चाटू, लाकडी उलातणं, त्याच्यानंतर लाकडी रवी, पोळपट वगैरे, म्हणजे सगळं जे पण आहे, हो जे पण आहे ते सगळं लाकडीच होतं.
मुलांच्या गाड्या हाताने बनवलेलं,
तर याच्यामध्ये ना सगळ्या प्रकारच्या लाकडाचं असतं. तर ही जी काटवट आहे ना ती ते आंब्याच्या लाकूड आहे, आंब्याचं जर लाकूड आहे ना त्या आंब्याच्या लाकडाची ही काटवट आहे. तसं तर हा शिसमचं पण होतं, बाबडीचं पण होतं.
बाबळीचं असतं, सिसम ना, सिसम बाब.
त्याच्यानंतर असे बऱ्याच प्रकारचे म्हणजे 2-3 टाईपचे अशा काटवटी होत्या. तर याची वेगवेगळी प्राइस होती.
तर प्राईज आहे ना लाकडाच्या अकॉर्डिंग डिपेंड होती की जसं घेऊ तसं. पण त्याच्या विकणाऱ्या मावशी होत्या ना, तर त्याच आम्हाला म्हणल्या की तुम्ही ही घ्या म्हणून. आणि आणखी पण 2-3 शेतकरी आपल्या आजीबाई आहे ना त्यांच्याकडनं घेत होत्या, तर त्यांना पण आम्ही विचारलं तर त्या म्हणल्या मुलींना आजकाल तर म्हणजे कुणी मुली असं नवीन पिढी कुणी घेत नाही, तुम्ही तर म्हणजे शेतकरी वाटत नाही, तुम्ही सुशिक्षित दिसता, तुम्हाला कशाला पाहिजे ही काठवट. तर म्हणलं बाबाने आजी होती, म्हणलं बाबा आम्हाला ना लागतं म्हणलं, आमचं चॅनल आहे आणि तिथं आम्हाला लागतं आणि घ्यायची म्हणलं आम्हाला, म्हणजे एक हौस आहे म्हणून.
तर मग ते पण म्हणले आम्हाला की हीच घ्या म्हणून तुम्ही, ही आंब्याच्या लाकडाची टिकायला चांगली टिकते, उलत नाही. त्यांनी आम्हाला असं सांगितलं. म्हणजे आम्हाला त्याच्यातलं काही इतकं असं माहित नाहीये.
हा, त्यांनी हे पण सांगितलं की त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही, पाण्याने उलती आणि जाड पातळ त्याच्यानुसार म्हणजे त्याची प्राइस होती. तर ही जरा चांगली म्हणजे भरीव आहे आणि जाड आहे, तर याच्यापेक्षा
हा, दिसायला पण छान आहे. म्हणजे हे सगळं कॉर्नर वगैरे. आणि हे जे आहे ना मधलं, हे पण दुसऱ्या हे लाकूड आहे ना, हे खूप सॉफ्ट आणि थोडंसं छान वाटत होतं दिसायला.
हा
दुसऱ्या ज्या होत्या ना त्या इतक्या अट्रॅक्टिव्ह नव्हत्या, बऱ्याचशा होत्या. आम्ही त्याचा व्हिडिओ पण सोडलेला आहे चॅनलवरती, है ना साठी आपण तो व्हिडिओ पण घेतलेला आहे ना काठवटींचा, तर तिथे तुम्हाला बघायला मिळतील बघा बऱ्याच डिझाईन मधल्या.
हा हा.
तो जुना व्हिडिओ खूप, हे बघा पाठीमागं. आणि याला आणल्याच्या नंतर त्या शेतकरी ज्या आजीबाबा होते ना, ते आम्हाला काय म्हणले, घरी आणल्याच्या नंतर याला हळद आणि तेल सगळीकडे व्यवस्थित लावून ठेवायचं घरामध्ये रात्रभर आणि मग नंतर याचा वापर करायचा. तर ते पण आम्ही केलेलं आहे, त्याचा पण व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. या काठवटीमध्ये जर तुम्हाला व्हरायटी पाहिजे असेल ना तर वाळवण्याच्या यात्रेचा आमचा व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल तिथं की कुठल्या प्रकारची काठवट कशी आहे आणि त्याच्या किमती किती आहेत त्या.
तर ध्रुवाला यायला अजून टाइम आहे, त्याला ते आल्याच्या नंतरच निघायचंय. पण मग त्या अगोदर म्हणलं माझ्या मम्मीला म्हणजे आमच्या मम्मीला काजुकतली फार आवडती, तर ती बनवून न्यावं म्हणलं.
मम्मीला सगळ्या मिठाईंपैकी म्हणजे जास्त तो ती गोड खात नाही, कारण तिला शुगरचा थोडासा त्रास आहे. पण कधीतरी एखादा पीस खाल्ला तर काजू कतली आवडते तिला आणि वडिलांना पण आवडते. तर म्हणलं मग चला आज बनवून नेऊयात. तर नेमकं डब्यामध्ये पाहिलं तर काजू पण थोडेसे शिल्लक होते. म्हणलं मग जाऊ दे, जेवढे आहे तेवढीच बनवून घेऊन जाऊयात, नाही का, खुश होऊन जाईल ती हाताने काहीतरी बनवलेलं नेल्याच्या नंतर. धुवायच्या ॲप म्हटलं पटकन बनवून झालं पाहिजे, नाही तर खूप मध्ये मध्ये करतो. तर काजू कतली ही एक अशी मिठाई आहे की ती सगळेच जण आवडीने खातात, अगदी लहानांपासून मोठे. आमच्या रुद्रला नारेलला सुद्धा दुसरी कोणतीच ती मिठाई खात नाही. पण काजू कतलीचं पॅकेट जर ते घरात आलं ना की ओढून घ्यावं लागतं त्यांच्या हातात ना, डब्बाच घेऊन बसतात, संपून टाकतील ते जर त्यांच्या समोर आपण नाही ओढला तर 1 किलोचा डब्बा घेऊन बसल्याच्या नंतर. तर मग असं कधीतरी आम्ही घरी बनवत असतो, असं दिवाळीला म्हणा किंवा असे काही सण असले तर रक्षाबंधन पण जवळ येते, तर रक्षाबंधनला पण आम्ही बनवणार आहे. तर मग त्याच्या अगोदर म्हटलं चला आता जायचंच आहे खूप दिवसानंतर मम्मीकडे, तर बनवून न्यावी. तर मार्केटमध्ये आपण घ्यायला गेलो तर खूप असे महाग मिळते आणि घरीच सेम ॲज it is मार्केटमधल्या सारखी काजू कतली होत असेल तर मार्केटमधून घ्यायची काही गरज लागणार नाही मला असं वाटतं. चला मग बघूयात आम्ही कसं बनवतो. खरं तर काजू कतली बनवायच्या खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत, पण कुणी भिजू घालून बनवतं, कुणी म्हणजे 2-3 घंटे पाण्यामध्ये काजू ठेवून दुधामध्ये भिजू घालून पण बनवतात. पण आमची एक इन्स्टंट पद्धत आहे, पहा तुम्हाला आवडते का, आवडल्यास नक्की ट्राय करा. तर इथं पहा ह्या तिन्ही वाट्या एकाच साईजच्या आहेत. तर एक वाटीभर मी काजू घेतलेले आहेत, कारण थोडे शिल्लक होते, उगाच 10-15 डब्यामध्ये उरलेत, म्हटलं मग जाऊ द्या एवढ्या याचीच बनवावी. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी इथं साखर घेतलेली आहे आणि अर्ध्या वाटीला थोडंसं कमी इथं पाणी घेतलेलं आहे. आता काजू कतली आपली छान होण्यासाठी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहे, ते तुम्हाला पुढं सांगते काय आहे ते. तर आता हे काजू आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आहे ना याची आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची.
तर इथं काजू फिरवताना ना आपल्याला मिक्सरमधून पल्स मोडवरती फिरवायचं, कारण काजूतलं ना जास्त भांडं जर गरम झालं तर तेल रिलीज होतं.
तर पहा काजूची पावडर केलेली आहे, तर पल्स मोडवरतीच आपल्याला हे करायचं आहे, कारण जास्त जर मिक्सरचं भांडं आपलं गरम झालं तर मग काजूला तेल सुटू शकतं. तर एका चाळणीने मी ना हे चाळून घेते आता, आणि उरलेलं जे आहे ते पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचं. पहा होता होईल तेवढं सगळं मी काजूची पावडर खाली गाळून घेतली, चाळून घेतली. आता हे जे आहे हे पुन्हा ह्या भांड्यामध्ये मी टाकून घेणार आहे. पुन्हा झाकण लावून आपल्याला याला पल्स मोडवरती छान असं बारीक करून घ्यायचं. तर इथं पहा काजूची सगळी पावडर मी ना व्यवस्थित चाळून घेतलेली आहे आणि जे थोडं थोडं उरत होतं पहा ते सुद्धा मिक्सरला लावून घेतलेलं आहे बारीक, कारण काजूला आहे ना जास्त आपण मिक्सरमध्ये फिरवल्याच्या नंतर तेल सुटतं. हे पहा असं झालेल्या नंतर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे घातलेलं नाहीये मी, म्हणजे मिक्सरचं भांडं गरम झाल्याच्या नंतर हे असं होतं, पण पूर्ण अशी फाईन पेस्ट केलेली बघा, पूर्ण सॉफ्ट आहे हे. तर हे साईडलाच ठेवते मी आता आणि हे इकडे ठेवलेले आहे. एकच वाटी काजू आहे याच्यामध्ये ॲड केलेले नाही दुसरे काजू अजून. तर इथं पॅनमध्ये पहा मी साखर टाकलेली आहे. साखर घातली की लगेच यामध्ये हे पाणी टाकून देते मी. तर पाणी इतपत टाकायचं आपल्याला की साखर त्याच्यामध्ये डीप झाली पाहिजे. जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल ना तर प्रमाण तुम्ही डबल सुद्धा करू शकता. आता घरामध्ये एवढेच काजू होते, थोडेसे शिल्लक ठेवलेत मी कधी काही इमर्जन्सी लागल्याच्या नंतर, त्याच्यामुळे मी इथे एक वाटीचेच बनवलेले आहेत. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये हवं असेल ना तर 2 वाट्या काजू घ्यायचा, 1 वाटी साखर घ्यायची आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं एकाच साईजच्या मेजरमेंटनी. आता थोडे होते त्यामुळे मी थोड्या क्वांटिटीमध्ये बनवते. तर एका ताईंची 2-3 वेळा कमेंट चालते की ताई तुम्ही एवढं एवढं बनवता तुमच्या घरामध्ये ते पुरतं का सगळ्यांना? तर ते दिसायला तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं एवढं दिसतं पण हो पुरतं. आता त्या दिवशी जर तो हलवा बनवला होता त्याच्यावर त्यांची कमेंट आली की सगळ्या जणांना पुरतं का थोडंसं बनवल्याच्या नंतर. तर मग बनवताना पहा बराच बनवला होता, पण तो छोटा बाउल जसं की आम्ही दाखवताना काय करतो बाकीचा उरलेलं साईडला ठेवतो आणि छोट्या बाउलमध्ये साईडला काढून घेतला होता, तर त्याच्यामुळे ते क्वांटिटी थोडी दिसली असेल. आणि काय आहे काही गोष्टी अशा बनवताना आम्ही असं पण करतो की घरामध्ये कुणाला आवडतं कुणाला नाही, आवडीनिवडीच्या हिशोबाने आम्ही ते बनवतो. असं नाही की एकदम जास्त बनवायचं आणि मग ते फेकून द्यायचं. तर तो हलवा बनवून त्याची सगळ्यांनी 2 टाइम खाऊन दुसऱ्या दिवशी पण उरलेला होता. ते फक्त दिसायला थोडं दिसतं पण साईडला पण बनवलेलं असतं. आता नेक्स्ट टाइम जसं की तुम्हाला साईडला ठेवलेलं पण दाखवत जाऊ. तर इथं पहा आपला पाक तयार व्हायला लागलेला आहे. तर आपल्याला इथे ना एक तारी पाक बनवायचा बरं का. तर अजून आपला एक तारीचा पाक झालेला नाही, एक 5 मिनिटं लागतील. बारीक गॅसवरतीच ठेवलेला आहे मी याला. त्याला अजून लागत नाही म्हणल्याच्या नंतर एक तारी पाक झालेला नाहीये. तर इथे पहा आपला एक तारीचा पाक तयार झालेला आहे. हे पहा अशी सॉफ्ट तार येते ना, तर असंच पाहिजे आपल्याला. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्याच्या नंतर हे पहा हे सगळं काजूची जी पावडर आहे याच्यामध्ये टाकून घेते.
तर ही सगळी प्रोसेस आपल्याला गॅस बंद करूनच करायची आहे. त्यानंतर इथं मी 3 ते 4 टेबलस्पून मिल्क पावडर ॲड केलेली आहे. मिल्क पावडर ॲड केल्याच्या नंतर व्यवस्थित याला आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घेत आहे मी आता, म्हणजे कुठेही गुठळ्या नाही राहिले पाहिजे. तर गॅस बंद करायला अजिबात विसरायचा नाही, नाहीतर लगेच आपले काजूची पावडर जी आहे ना ती जळण्याची शक्यता असते. आता पटपट याला असं ढवळते ना मी छान अशा सगळ्या याच्यातल्या गाठी फोडून घेते. शक्यतो काजू कतली बनवायला ना नॉनस्टिकचा पॅन जर घेतला ना तर चांगला फायदा होतो. म्हणजे नॉर्मल स्टीलच्या कढईमध्ये पण होतं, पण जसं की नॉनस्टिकच्या कढईमध्ये ते चिकटत नाही आणि पटकन त्याचा असा डो बनला जातो. तर आपण हे जसं जसं हलवू ना तसं तसं हे पहा आपोआप म्हणजे आपला साखरेचा पाक आहे ना तर आपोआप ते असं घट्ट होत चालतं. तर इथं पहा मस्त असं सगळं मिक्स झालंय आता, म्हणजे पॅन पण सोडतोय याला, थोडक्यात कुठेही चिकटत नाही. आता याला एक 10 मिनटं मी थंड होऊ देत आहे. 10 मिनटात भरपूर असं थंड होतं, जास्त पण थंड होऊ द्यायचं नाही एकदमच असं. तर ही मुलांची जी प्लास्टिक शीट असते बुक्सला लावायची ती घेतलेली आहे मी. आणि ती का घेतली, कारण काजू कतली आपली एकदम मार्केट स्टाईल व्हायला पाहिजे, कुठेही क्रॅक वगैरे जायला नाही पाहिजे, त्याच्यामुळे मी ही शीट घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे पहा अशा पद्धतीने ना हे जे काजू कतलीचं बॅटर आहे ना मस्त आपल्याला त्याच्यामधनं जोपर्यंत तेल रिलीज होत नाही, असं थोडक्यात त्या पिठाला चमक येत नाही ना तोपर्यंत एक 4 ते 5 मिनटं छान असं रगडून रगडून मळून घ्यायचं. ते या प्रोसेसने काय होतं की काजू कतलीला आपले क्रॅक जात नाही, तर मधनं अशी तुटत नाही, ब्रेक होत नाही, एकदम अशी सॉफ्ट मार्केट स्टाईल होते. जसे की आपण मार्केटमधनं आणतो तर त्यावेळेस एकदम सॉफ्ट अशी काजू कतली असते, कुठेही तिला चिरा वगैरे पडलेल्या नसतात. तर आता ज्यावेळेस आपण बॅटर केलं तर ते इतकं स्मूथ नव्हतं, पहा अशा पद्धतीने मी छान असं मस्त स्मूथ करून घेते. एक 5 ते 7 मिनटं जरी केलं तरी पण छान होते. हे पहा मस्त असं एकदम सॉफ्ट आपण जसं पीठ मळतो ना तसं झालं. आता आपल्याला हवं तशा आकाराच्या आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तर खरंच खूप छान होती, स्वस्तात मस्त लो बजेटमध्ये मार्केटमधून घ्यायचं म्हटलं तर आपल्याला खूप पैसे लागतात. एका वाटीच्या काजूमध्ये आता कमीत कमी ही पावशेर काजू कतली होणार आहे आता केल्याच्या नंतर, तर तुम्ही पाहतालच. आणि प्युअर आहे, याच्यामध्ये कुठलीही काही मिक्स केलेलं नाही आहे, फक्त मिल्क पावडरच टाकलेली आहे, बाकीचं अजून दुसऱ्या कुठल्याही प्रकारची मिळावट याच्यामध्ये नाही आहे, थोडक्यात ओरिजिनलच आहे. पण आपण मिल्क पावडर का टाकली, जेणेकरून आहे ना छान अशी टेस्ट येते काजू कतलीला, त्यामुळे इथे मी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. तर लाटण्याने पहा जितकी जाड पाहिजे आपल्याला किंवा पातळ पाहिजे अशा पद्धतीची लाटून घेते. प्लास्टिकला कुठल्याही प्रकारचं तेल वगैरे टाकलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर ज्यावेळेस गॅस बंद केला त्यावेळेस एखाद चमचा तुम्ही गावरान तुपाचा जरी ॲड केला बॅटरमध्ये तरी चालेल. तूप का ॲड करतात, कारण त्यांनी शाईन येते. पण आता ऑलरेडी इतकं छान आपलं झालं आहे आणि शक्यतो तुपाचं नाही आवडत, मला नाही आवडत पर्सनली वास काजू कतलीमध्ये, ओरिजिनलच छान लागते, त्याच्यामुळे मी नाही टाकत. कोणी कोणी तूप पण टाकत असतील का काही ताई याच्यातल्या बऱ्याचशा ताई बनवत पण असतील घरीच, तर त्या तूप ॲड करत असतील, पण मी शक्यतो नाही ॲड करत, मला अशीच आवडते. कारण जास्त दिवस जर राहिली तर मग तुपाचा थोडासा वास येतो त्यामधनं, त्याच्यामुळं नाही ॲड केलं. त्यानंतर इथं पिझ्झा कटर घेतलेला आहे, चाकूच्या साहाय्याने कट केलं तरी चालेल, लाटल्याच्या नंतर एक 10 मिनटं तसंच मी त्याच्यामध्ये शीटमध्ये ठेवलं होतं पुन्हा सेट होण्यासाठी. फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची काहीही गरज नाही, असंच वरती हे सेट होतं, कारण याच्यामध्ये साखरेचा पाक आहे ना, साखरेचा पाक आपोआप तो घट्ट होत चालतो. तर हव्या तितक्या साईजच्या वड्या पाडून घ्यायच्या, आरामशीर ह्या वड्या टिकतात जितक्या पाहिजे तितक्या, म्हणजे बऱ्याचशा दिवस महिनाभर म्हटलं तरी एका डब्यामध्ये ठेवलं त्याला काहीही होत नाही, कुठेही बुरशी वगैरे होत नाही किंवा पाणी सुटत नाही. एकदा ट्राय करून पहा आणि नंतर सांगा. आता याच्यावरती चांदीचा अर्क वगैरे मी काही लावणार नाही, कारण घरगुती बनवते घरामध्ये. तर पाहू शकता इथं तुम्ही किती छान आपल्या वड्या झालेल्या आहेत. तर कुणाला गिफ्ट द्यायला वगैरे बनवायचे असतील तर जे मिठाईवाले आहेत तर त्यांच्याकडनं चांदीचा अर्क आणला किंवा मिठाईंच्या दुकानातनं कुठं जिथं मिळतं तसं तिथून आणून जर लावला तरी एकदम मार्केट स्टाईल दिसायला दिसेल. पण आता ही जेव्हा खाऊ त्यावेळेस खाणाऱ्याला समजेल की ही एकदम मार्केट स्टाईल आहे, याच्यामध्ये कुणीही ओळखणार नाही नवीन माणूस की ही घरी बनवलेली आहे. डिक टू A to Z ही टेस्टला एकदम मार्केटसारखी लागते. मार्केटवाले तरी कधी कधी थोडंसं काहीतरी मिक्स करतात, पण ही एकदम ओरिजिनल आहे. फक्त याच्यावरती डिफरंट हा आहे की याच्यावरती काही चांदीचा अर्क वगैरे लावलेला नाही. तर जे साईडचे तुकडे होते ते तिकडे ठेवले मी आणि हे पहा पीस याच्यामध्ये डेकोरेट केले. तर मैत्रिणींनो एकदा ट्राय करून पहा आणि नंतर सांगा की ताई काजू कतली आमची पण छान झाली बरं का, कारण सगळ्यांच्याच घरामध्ये काजू येतात. तर इथे हे पहा इतकी जाडी मी ठेवलेली आहे, जशी मार्केटमध्ये असते ना त्या टाईपची तितकीच जाडी मी ठेवलेली आहे. तर चला ताईंनो, सोप्यात सोपी काजू कतली नक्की ट्राय करा.
हे बघा आमचा ध्रुव तयार झालाय, त्याचे डॅडी गेलेत गाडी घेऊन पुढं. आजी इथं बसली, त्याच्या आजीला करमाना आम्ही चाललोय. तर उद्या येऊ बर का.
हा या या मला कर
हा उद्या येऊ 5 वाजेपर्यंत.
पाऊस इतका येऊन गेला, लय धो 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 पाऊस.
लवकर निघायचं होतं आम्हाला पण लय उशीर झाला आता, कारण पाऊसच मध्ये खूप आला, मग थांबला आम्ही. अक्का गोळ्या घ्या, जेवून त्या दरवाजा लावून बसा आत. आर्यनला इथंच ठेवलेलं आहे त्याच्या आजीपाशी. जा आतमध्ये बसा, जा लवकर, मी आहे तवर. हा मी आहे तवरच, जा बरं आतमध्ये आणि दरवाजा लावून घ्या. आर्यनला आजीपाशी इथंच ठेवलेलं आहे लक्ष द्यायला. इकडं बघा चंदन कसा बसलाय पाण्याच्या डबक्यामध्ये. पाऊस आल्यावर लय आनंद होतो त्यांना. बघा सगळ्या रस्त्यावरती फिरायचं काम चाललंय. हौद केलेला आहे तरी पण त्या हौदात ते बसत नाहीत, काय माहिती त्यांना हे पावसाचंच पाणी आवडतं. एवढा हौद चांगला बांधला पण त्याच्यात बसायच्या नावाने शून्य नाही स्वाती. पाणी भरलेलं असलं तरी नाही बसत अजिबात. हा हे ग्रिल करून घेतलं आहे ना.
मंदिर केलं ना दत्त मंदिर,
हा मंदिर पण केलं इथं बघा.
त्याला वरती रूफ करायचंय, त्याला टाईल्स वगैरे.
हा रूप राहिलं ना करायचं,
ते नारळ पाणी किती नारळ निघले माग बघ माग.
कुठं. हा घरी पण लय आणलेत नारळ. हे केलं इथलं हे.
हे तर लेबरला चहा नाही ना, त्याच्यामुळे नारळाचा बंदोबस्त केलाय.
अच्छा लेबरला चहा नाही मग नारळाचा बंदोबस्त.
नारळ पाणी. हा
घरी पण एवढाच ढिगारा पडलाय. तिकडे बघा हे भुईमुग कसा झालाय छान मस्त.
जमिनी ठेवली म्हणून तसंच आहे.
जमिनीवर ठेवली ते झाली.
आता हे आम्ही रंगवत बसायचं का आता परत तशी डिझाईन कर?
नाही नाही, ते आम्ही रंगू बरोबर.
मला द्यायचं काय कलर? हा करू ना आम्ही.
रंगू बारवी करता का?
आम्ही करू ना डिझाईन.
करा मग, करा.
हा, वारली पेंटिंग करू आम्ही. तिकडच्या चुली काढल्या, ते देवापाशी येत होतं म्हणून, कारण कधीतरी व्हेज नॉन व्हेज म्हणजे बनवण्यात येतं मित्र वगैरे आल्याच्या नंतर पार्टीसाठी, म्हणून मग ते तिकडच्या चुली काढून इथं चुलीचं घर केलंय.
हॅलो,
किती मोठं झालंय, मस्त मोठं झालं.
आपण एवढं कशाला करायचं हो?
घेतो गाडी हा मामा किती करतो?
दोन चुली आणल्या हे तर आपण पण केलं असतं तिकडच्या सारखं, ह्यांनी सांगितलंच
भारी झालं. हम्म.
अरे लगेच आलो.
नाही आपल्याला. जाऊ दे, इथं आपण छान कलरिंग करू.
अरे पाऊस चालू होता ना म्हणून थांबलो. वापरला काय? हा ना, चांगला आहे पैसा पिऊन आण.
बांबूचं तिथं आम्हाला द्या ना जंगल विलाला करून साईडने पाणी येतं तिथे. हा
हम्म?
चला तिकडचं बघू द्या काय केलं.
जा जा. हा काय घेऊ तेवढा रोडवर झाडू मारायला झाला. थोडं मारता आलं तर मारा, ओलं लागलं तर काय गाणं बघा काय बाबा.
इथं बघा आमचे बाबा कसे गाणे ऐकत बसलेत.
रूम होणार थोडी इथे यांचा एवढा वाटा होणार.
लेबरला का?
हा चला. काय काय
इथं जे सर्वंट ठेवणार आहोत ना आम्ही, इथं पण ठेवणार आहोत ऑफिसच्या क्लिनिंगला वगैरे, तर मग त्याच्यासाठी इथं सर्वांसाठी रूम, किचन आणि ओटा, वॉशरूम, टॉयलेट, बाथरूम वगैरे एवढं.
आणि पलीकडं आपलं स्टोरेज आहे.
तिकडं का?
हा तिकडं म्हणजे
हम्म.
हा म्हणजे तिकडं आहे ना स्टोर रूम.
कन्स्ट्रक्शन सामान ठेवायला. हा
स्टोर रूमच्या इकडं लगेच त्यांचा रूम, इथं ओटा वगैरे, आणि वॉशरूम कुठं घेणार आहे?
वॉशरूम बाहेर घेणार.
हा का? बाहेर कुठे? इकडं का?
हा.
तर चला आता उशीर होतोय निघायला मम्मीकडे.
तर चला आता चाललो मम्मीच्या घरी आणि भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, जो की असणार आहे माहेरचा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.